वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो, आकाला वाचवण्यासाठी केला जाऊ शकतो. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. वाल्मिक कराड शरण आल्यानंतरही मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची धग कमी झालेली नाही, कारण त्याला या हत्येच्या नाही तर दोन कोटी रुपयांच्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली आहे. त्यामुळे या प्रकरणात त्याला अटक करण्याची मागणी कायम असून पुण्यात येत्या पाच तारखेला त्यासाठी मोर्चा निघणार आहे. दरम्यान वाल्मिकचा एन्काउंटर होऊ शकतो अशी शक्यता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी वर्तवल्याने या प्रकरणाला आज वेगळेच वळण मिळाले. पुरावे नष्ट करण्यासाठी छोट्या आकाचा वाल्मिकचा एन्काउंटर होऊ शकतो अशी भीती एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याच्या हवाल्याने वडेट्टीवार यांनी व्यक्त केली. त्यामुळे तो होऊ देऊ नका असे आवाहन त्यांनी पोलिसांना केलंय. दरम्यान तो होईल या भीतीतूनच बावीस दिवस पोलिसांना गुंगारा देणारा वाल्मिक थर्टी फर्स्टला शरण आला नाही ना अशी ही चर्चा वडेट्टीवारांच्या शक्यतेनंतर सुरू झाली आहे. या गुन्ह्याचे गांभीर्य, व्याप्ती आणि थेट एका कॅबिनेट मंत्र्याचेच त्यात नाव आल्याने ही एन्काउंटरची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बदलापूरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपीच्या एन्काउंटरचा वाद शमला नसतानाच पुन्हा तो राज्य सरकार लगेच ओढावून घेईल का हा प्रश्न आहे. दुसरा म्हणजे तो लगेचच न होण्यामागे आणखी एक कारण आहे. देशमुख प्रकरणात वाल्मिक अद्याप आरोपी नाही, त्यामुळे त्याला बळीचा बकरा लगेच केला जाणार नाही. खंडणी प्रकरणात तो संशयित असला तरी देशमुख प्रकरणासारखे त्यात बड्या नेत्याचं तथा मंत्र्याचं नाव घेतलं गेलेलं नाही, हेही लक्षात घेणं गरजेचं आहे. तसेच त्याच्या एन्काउंटरनंतर राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो, ही बाब पोलिसांनी विचारात घेतलेली असेल. दुसरं मोठं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे वाल्मिकचा गॉडफादर आणि देशमुख प्रकरणात नाव घेतलं जात असलेला मंत्री हा युतीचा असला तरी भाजपचा नाही. त्यामुळे गृह खाते असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पाऊल उचलण्याची शक्यता कमी आहे. त्याऐवजी राजीनाम्यावर ते भागवू शकतात. तसेच स्थानिक पोलिसांनी केलेल्या एन्काउंटरचा वा त्याच्या कोठडीत मृत्यू झालेल्या आरोपीच्या प्रकरणाचा तपास सीआयडी करते. येथे तर तेच या प्रकरणाचे तपास करत असल्याने ते हे पाऊल उचलणार नाही. त्यातून त्यांची प्रतिमा डागाळण्याची मोठी भीती आहे. वाल्मिकचा एन्काउंटर होईल या शक्यतेमागे वडेट्टीवारांची ही कारणे असू शकतात. जर छोट्या आकाच्या चौकशीतून मोठा आका अडचणीत आला तर मात्र हे घडू शकते. त्यातून युती सरकारचीही गोची होण्याची भीती निर्माण होत असेल तरीही हे होण्याची शक्यता आहे. देशमुख खुनातील आरोपींना फाशीची मागणी या प्रकरणामुळे मोठ्या अडचणीत सापडलेले धनंजय मुंडे यांनीच केली आहे. त्यातून त्यांनी आपला अत्यंत निकटचा म्हणजे राईट हँड असलेला वाल्मिकच्या डोक्यावरील हात तुर्तास तरी काढून घेतल्याचं दिसते आहे. तो एक प्रकारे पोलीस तथा गृह खात्याला सिग्नलच दिल्यासारखा आहे. राजकीय नेते हे कधीही कुणाचे नसतात. स्वार्थासाठी ते कधीही पलटी मारत असल्याने राजकारणात शेवटच्या क्षणी काहीही होऊ शकते. त्याचा प्रत्यय राजकारणाशी संबंधित या प्रकरणातही येऊ शकतो असा होरा आहे. दरम्यान देशमुख खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेंसह तिघे फरार आहेत.
वाल्मिक हा मास्टरमाइंड असला तरी हे तिघे संशयित मारेकरी आहेत. त्यात ते फरार झाल्याने त्यांचा एन्काउंटर होऊ शकतो. त्यासाठी त्यांना पकडण्यात गेलो असता त्यांनी पोलिसांवर हल्ला करत पळून जाण्याचा प्रयत्न केला, म्हणून स्वसंरक्षणार्थ गोळीबार केला. त्यात ते जखमी झाले, रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी मरण पावले, अशी एन्काउंटरची एक थिअरी सांगितली जाऊ शकते. वडेट्टीवारांच्या शक्यतेनुसार खरंच छोटा आका वाल्मिकच्या बळीचा बकरा केला जाऊ शकतो का? मोठ्या आकाला वाचवण्यासाठी त्याचा एन्काउंटर होऊ शकतो का? याविषयी आपल्याला काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.